मैत्रिणींनो, आज मी आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला नक्षत्र मॉलच्या बरोबर सिग्नल आहे, त्या सिग्नलच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्ही बघू शकता टायटनचं मोठं शोरूम आहे. टायटनच्या शोरूमच्या खाली आपल्या दादांचं लखनवी कुर्त्यांचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो, आणि भारी भारी एकदम. आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही एकदा नक्कीच आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा आणि कमीत कमी तुम्हाला कॉटन कुर्ती असो या तुम्हाला जॉर्जेटमध्ये असो, तीन साडेतीनशे ते चारशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे कुर्ती उपलब्ध आहेत मैत्रिणी. आणि खूप सुंदर सुंदर आहे, यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आणि तुम्ही स्वतः येऊन इथे परचेस करू शकता मैत्रिणी. या तुम्हाला स्वतःचा बिझनेस करायचा तरी ते तुम्हाला स्टॉक देतील आणि खूप सुंदर आणि परवडेल अशा रेंजमध्ये टॉप्स आहेत मैत्रिणी. तुम्हाला ऑफिस वेअर असो, पार्टी वेअर असो, या अशा लखनवी कुर्ती तर खूप भारी भारी वाटतात, एकशे एक डिझाईन्स मध्ये आहेत. तर चला आपण आता दादांच्या स्टॉलला आता व्हिजिट करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. कसे आहात मुंबईकर? मजेत ना? तर मजेतच पाहिजे. तुमचं आपलं सर्वांचं हक्काचं चॅनेल म्हणजे शिल्पा मोरे व्लॉग चॅनेलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बहिणींनो, मैत्रिणींनो, आज तुमच्याकडे खास घेऊन आली आहे मी गरमीसाठी. बापरे, यावर्षी तर खूपच गरमी आहे, विचारून पर्याय नाही, बाहेर पडायची पण इच्छा होत नाही. पण त्यासाठी तुमच्यासाठी मी घर बसल्या पण तुम्ही घेऊ शकता या तुम्ही स्वतः जाऊन दादरला स्वतः परचेस करू शकता. गरमीसाठी प्युअर कॉटनचे लखनवी कलेक्शन, ते पण साडेतीनशे रुपयांपासून. खूप छान कलेक्शन आहे, छान कपडा आहे आणि मला जी गोष्ट आवडते तीच मी तुमच्यासाठी खास घेऊन येते. इथे तुम्हाला शिफॉनवरती लखनवी वर्क कुर्ती अवेलेबल आहे आणि सोबतच त्याच्याबरोबर स्लीप पण दिलेली आहे. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये मैत्रिणी सुरुवात आहे. तर चला बघूया याचं कलेक्शन आज काय आहे ते नक्की ह्यांच्याकडे लखनवी कुर्तीमध्ये. तर तुम्ही पण माझ्यासोबत जॉईन व्हा आणि नक्कीच. तर आता चला आपण बघणार आहोत खूप सुंदर असं सिल्कमध्ये असो या कॉटनमध्ये असो लखनवी कुर्तीचं कलेक्शन. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आता या दादांच्या स्टॉलवरती.
साडेतीनशेला आहे.
अच्छा, हे जॉर्जेट मध्ये आहे का?
हा, हे साडेतीनशेला आहे.
वा, सुंदर कलेक्शन आहे जॉर्जेट मध्ये आणि कलर पण बघू शकता, मजंटा कलर मध्ये आणि स्लीप पण येणार ना आतमध्ये.
आतमध्ये अस्तर आहे प्युअर कॉटनची. हा, स्लीप आहे, आतमध्ये स्लीप आहे.
हे किती प्राइस जाते याची?
हे साडेतीनशेला आहे ताई.
खूप सुंदर असं एकदम मस्तपैकी.
हे बघा, हे डार्क
एकदा ओपन करून दाखव ना.
कलर भरपूर आहे ताई.
मस्तच, खूप सुंदर कलर्स आहेत, छान छान असे कलर्स आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे. लखनवी कुर्ती बोलला तर प्रत्येक मुलींना आवडतात. खूप छान. त्याच्यामध्ये कलर्स आपल्याला भेटून जातात.
हम्म.
साडेतीनशे रुपये प्राइस आहे ना दादा याची?
हा, फिक्स रेट आहे, साडेतीनशेला आहे.
अच्छा, फिक्स कुठलाही घ्या साडेतीनशे रुपये.
वेस्ट स्लीप, हा, साडेतीनशेला.
जॉर्जेटमध्ये जर तुम्ही कुठलाही लखनवी कुर्ता घेता तर तुम्हाला साडेतीनशे रुपये प्राइस आहे, फक्त साडेतीनशे रुपये. खूप सुंदर असे काय कलर्स आहेत आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे याच्यामध्ये. छान.
अरे हा,
हे कॉटन मध्ये आहे, साडेचारशेला आहे. हँडवर्क पीस आहे, फॅब्रिक प्युअर कॉटन आहे, प्युअर कॉटन मध्ये हँडवर्क पीस आहे.
अच्छा, रेंज साडेचार, प्युअर कॉटन मध्ये लखनवी कुर्ती मस्त, खूप छान. ह्याच्यामध्ये साईज भेटून जातील ना आपल्याला?
हे बघा, हे piece M X L, double X L, triple X L, all size available.
अच्छा अच्छा अच्छा, पूर्ण हँडवर्क हँडलूम केलेले आहेत मैत्रिणी, भारी एकदम मस्त पैकी, खूप छान.
हे हँडवर्क पीस आहे, हँडवर्क आहे. कलरची गॅरंटी आहे, कलरची गॅरंटी आहे.
अच्छा, कलरची पण गॅरंटी देत आहे. मस्त, खूप छान.
हे बघा, कलर कॉटन मध्ये.
हा कितीला होतो आपल्याला टॉप?
हे फोर फिफ्टीला आहे, हे फिक्स रेट आहे फोर फिफ्टीला.
अच्छा, हे फोर फिफ्टीला आहे. आणि जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन देता का?
हाँ, ऑनलाइन भी देते हैं.
अच्छा, ऑनलाईन देता. ऑनलाईनचे काही चार्जेस?
हाँ, फिफ्टी रुपीज चार्जेस रहेगा.
अच्छा, ऑनलाईनचे फिफ्टी रुपीज चार्जेस आहे. खूप सुंदर असं. तुम्ही दादरच्या ठिकाणी येत असाल तर नक्कीच अं, आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
हे बघा,
वा, हे मस्त आहे, व्हाईट मध्ये पॅटर्न पण आहे.
हे युनिक आहे, मल मल कॉटन आहे. हे सिक्स फिफ्टीला आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, मल कॉटन आहे, प्युअर कॉटन मध्ये.
कुठलं पॅटर्न बोलला तुम्ही?
सिक्स फिफ्टीला आहे, मल कॉटन आहे, हे मल सॉफ्ट कॉटन आहे, सिक्स फिफ्टीला आहे.
अच्छा, सिक्स फिफ्टी. अच्छा, सिक्स फिफ्टी आहे. आणि प्रिंटेड मध्ये बघू शकतो मैत्रिणी, लखनवी कुर्तीचं पॅटर्न.
इसमें कलर्स है,
त्याच्यामध्ये कलर भेटून जातील ना आपल्याला?
हे बघा कलर,
चॉकलेटी कलर आहे, हा ब्लूइश मध्ये आहे, ब्राऊन मध्ये आहे, हा अं, मेहंदी कलर मध्ये एक आहे, हा डार्क ब्राऊन शेड मध्ये दिलेला आहे.
डार्क ग्रीन आहे, स्काय ग्रीन आहे.
बघा, मोर पंखी पीस मध्ये आहे. कलर मात्र भारी भारी एकशे एक आहे.
हे बघा कलर. हे साडेचारशेला आहे.
अच्छा, हे साडेचारशे मध्ये कॉटन मध्ये ना?
हा, कॉटन मध्ये साडेचारशे.
अच्छा, याच्यामध्ये पण आपल्याला कलर भेटेल. ब्राऊन आहे, ब्लू आहे आणि व्हाईट आहे, रेड आहे, ब्लॅक.
रेड आहे, ब्लॅक, फुल ब्लॅक आहे, एम्ब्रॉयडरी.
अच्छा, फुल ब्लॅक मध्ये येणार काय? वाव, फुल ब्लॅक ऍक्च्युली कुठे भेटत नाही सहजासहजी.
हे बघा, फुल फुल ब्लॅक
मस्त, खूप सुंदर, भारी. याची प्राइस किती? साडेचारशे.
साडेचारशेला.
अरे मस्त ना. हेच टॉप तुम्हाला मॉलमध्ये जावा, मोठमोठ्या दुकानात जावा, पाचशे, साडेपाचशे, सहाशे अशा रेंजमध्ये भेटतात मैत्रिणी. हेच टॉप आपल्याला बघा असं स्टॉल वाईज गेलं ना तर भारीमध्ये स्वस्तात आणि मस्त भेटतं.
हे हँडवर्क आहे,
आणि मटेरियलची गॅरंटी पण देतात कलरची. अजून काय पाहिजे? हाताला पण पूर्ण एम्ब्रॉयडरी चेक्स मध्ये दिलेलं आहे आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे, फुल आहे.
पूर्ण एम्ब्रॉयडरी.
गळा पण बघू शकता.
बॅक साइड एम्ब्रॉयडरिंग आहे ताई.
अच्छा,
हे बघा बॅक साइड.
बॅक साईडला पण पॅच दिलेला आहे. सुंदर, मस्त.
कलर भरपूर आहे,
अच्छा, याच्यामध्ये कलर्स पण भेटून जातील.
भरपूर कलर आहे.
अच्छा, व्हाईट आहे, येल्लो आहे, डार्क रेड आहे, डार्क हळदी मेहंदी, म्हणजे तुम्ही हळदी मेहंदीला फंक्शनला घालू शकता. बेबी पिंक आहे आणि ब्लूइश कलर मध्ये आहे. असे तुम्हाला सर्व कलर भेटून जातील. दादा, तुम्ही मला ऍड्रेस सांगाल का याचा तुमच्या स्टॉल?
हे बघा डिस्प्ले. हे दादर वेस्टला समोर है, दादर के पास ही है, सामने टाइटन की शॉप है यहाँ पे एग्जिट में.
तुम्ही बघू शकता टायटनचं हे मोठं शोरूम आहे, जे की नक्षत्र मॉलचा हा जो सिग्नल आहे, या सिग्नलच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला टायटनचं शोरूम दिसेल. टायटनच्या शोरूमच्या खाली हे आपलं दादांचं स्टॉल आहे.
हे बघा, डिस्प्ले भी है कॉटन मध्ये.